नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to our channel. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष असं स्वागत आहे. Today we are learn colours name, म्हणजेच रंगांची नावे. मुलांनो, आपण आपल्या सभोवताली वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू, वनस्पती, प्राणी आणि वेगवेगळे रंग पाहतो. ते रंग आज आपण, त्या रंगांची नावे काय आहेत ते आज आपण पाहूया.
Now let us start. RED, red.
Red म्हणजेच लाल. रेड मीन्स लाल. रेड कलरला आपण मराठीत लाल असे म्हणतो. Pink, PINK, pink. Pink means गुलाबी. पिंक मीन्स गुलाबी. BLUE, blue. Blue means निळा. ब्लू मीन्स निळा. ऑरेंज. ऑरेंज मीन्स नारंगी. ऑरेंज मीन्स नारंगी. ब्राऊन. ब्राऊन मीन्स तपकिरी. ब्राऊन मीन्स तपकिरी. ब्लॅक. ब्लॅक मीन्स काळा. ब्लॅक मीन्स काळा. व्हाईट. व्हाईट मीन्स पांढरा. व्हाईट मीन्स पांढरा. स्काय ब्ल्यू. ब्ल्यू म्हणजे निळा आणि स्काय ब्ल्यू म्हणजे आकाशी कलर. ग्रीन. ग्रीन मीन्स हिरवा. ग्रीन मीन्स हिरवा. येलो. येलो मीन्स पिवळा. येलो मीन्स पिवळा. पर्पल. पर्पल मीन्स जांभळा. पर्पल मीन्स जांभळा. ग्रे. ग्रे मीन्स राखाडी. राखेसारखा दिसणारा कलर म्हणजे राखाडी. वायलेट. वायलेट मीन्स जांभळा. वायलेट मीन्स जांभळा. गोल्डन. गोल्डन मीन्स सोनेरी. गोल्डन मीन्स सोनेरी.
सिल्वर. सिल्वर मीन्स चांदी. चांदीसारखा दिसणाऱ्या वस्तूला आपण सिल्वर कलर म्हणतो. मुलांनो, तुम्हाला आता कलरची नावे समजली असतील. तर आता आपण अशाच कलरच्या काही वस्तू आणि त्यांची नावे पाहूयात. चला तर मग सुरुवात करूया. आता इथे तुम्हाला एक फूल दिसत आहे. गुलाबाचे फूल आहे. त्याचा कलर आहे पिंक. मराठीत त्याला गुलाबी असे म्हणतात. टेडी आहे, त्याचा कलर आहे निळा. ब्लू निळा. ऑरेंज म्हणजे संत्री. ऑरेंज कलरला मराठीत नारंगी असे म्हणतात किंवा केशरी सुद्धा म्हणतात. इथे पर्पल कलरचा ड्रेस आहे, त्याला आपण मराठीत जांभळा असे म्हणतो. झाडाचे पान आहे, त्याचा ग्रीन कलर आहे, यालाच आपण मराठीत हिरवा असे म्हणतो. येलो. येलो कलरचे फूल आहे, त्याला आपण मराठीत पिवळा असे म्हणतो. ब्राऊन. घरातील फर्निचर ब्राऊन कलरचे असते किंवा इतरही काही वस्तू ब्राऊन असतात. आता इथे फुले आहेत, ब्लॅक आणि व्हाईट अशा दोन्ही कलरचे आहेत. इथे एका मुलीने रेड कलरचा ड्रेस घातला आहे, यालाच आपण मराठीत लाल असे म्हणतो.
I hope like this video. Please like, share and subscribe. Thank you.